जिल्हा रुग्णालय वरणगाव.
मी डॉक्टर सचिन दगडू ऐरे, वैद्यकीय अधीक्षक, ग्रामीण रुग्णालय वरणगाव. आज आपण अ, सिंदूर ऑपरेशनच्या साठी ज्या सर्व सैनिकांनी जे परिश्रम घेतले त्यासाठी आपण रक्तदानाची अ, रक्तदानाचा एक कार्यक्रम ठेवलेला आहे. त्यासाठी आपल्याला वैद्यकीय महाविद्यालय जळगाव यांची टीम आपल्याला आज इथं उपस्थित आहेत आणि आपण हे सर्व रक्त माननीय कलेक्टर साहेब यांच्या आदेशानुसार आणि जिल्हा शल्यचिकित्सक यांच्या अ, परवानगीने आणि त्यांच्या आदेशाने आपण हा अ, रक्तदानाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्यासाठी आपल्याला ग्रामीण रुग्णालय वरणगाव, अ, बाकीच्या जनरल प्रॅक्टिशनर आणि अ, प्राथमिक आरोग्य केंद्र यांचे कर्मचारी आणि पत्रकार बंधू यांचा आपल्याला अ, सहकार्य लाभलेलं आहे. तरी मी त्यांचे सर्वांचे धन्यवाद.